नमस्ते. आज अ, सांगली जिल्हा येथे कामगार केसरी कुस्ती स्पर्धा दिमाखात पार पडल्या. तर अ, आजचे कामगार केसरी पैलवान सरनोबत झालेले आहेत. त्यांची थोडक्यात माहिती ते सांगतील आणि कुस्ती स्पर्धा कशा झाल्या हे सांगतील.
चांगले आयोजित केलं होतं कुस्ती स्पर्धेचं नियोजन. हे सद्गुरू कारखान्यातर्फे मी खेळलो होतो आणि त्याचे चेअरमन आहे तिथं का कारखान्याचे, सद्गुरू कारखान्याचे. चांगलं नियोजन केलं तर काम महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळाने खूप वर्षांनी म्हणजे गदा ठेवते. तीन वर्षानंतर गदा देण्याचं म्हणजे ते आट आहे. त्या ह्या वर्षी त्यांनी की की म कामगार मंडळाने केले की ह्या वर्षी प्रत्येक ह्या वर्षी जे ह्या वर्षीपासून जो बी गदा आहे म्हणजे फर्स्ट बसल कामगार कल्याण मंडळातून कामगार केसरी होईल, प्रत्येकाला प्रत्येक वर्षी गदा देण्यात ही ही जाहीर केलेली आहे आज.
त्याचप्रमाणे कुमार कामगार केसरीसाठी ते नरसिंह पाटील झालेले आहेत, त्यांची थोडक्यात माहिती.
अ, सगळ्यासनी समान संधी दिली किंवा पार्सल देखील नाही. अ, काही पलवाना स परवा दिवशी आलते नव्हते म्हणून काल सकाळी त्यासनी वजनाची संधी दिली, त्याच्याबद्दल अभिन म्हणजे सगळ्यांना धन्यवाद. आणि कुंभी कासारी कारखान्याचा कुमार केसरीला मला वाटते मी बारावा पैलवान आहे जे की कुमार केसरीला गदा घ्यायला लागलो आहे. त्यामुळं कुंभी कासारीचा कायम दबदबा राहिला या स्पर्धेत कुमार केसरीला तरी.
धन्यवाद.
सद्गुरू
सद्गुरू कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन
मुलगा.
आपल्याला थोडक्यात माहिती जाते.
आम्हाला आमच्या कारखान्याला सहा वर्ष गदा मिळतोय. सहा वर्ष झाला गदा मिळतोय. हे गदा फिक्स झाला म्हणजे कारखान्याला दरवर्षी गदा द्यायच होती, माघारी घेत होती. ते आता हे गदा आहे ते फिक्स झाला. सहा वर्ष सलग सहा वर्ष झालं सद्गुरू गा कारखाना गदा नेतो.
धन्यवाद.